जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर APMC Bangalore Yeshwantpura market व दर्शनपुरा मार्केटचे कर्नाटकमधील कांदा बाजारभाव 29 जुलै 2024 रोजीचे. आज यशवंतपुरा मार्केटमध्ये कांदा आवक 32,830 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव काही निवडक वकले 32 ते 33 रुपये प्रति किलोपर्यंत काही निवडक वकले विकली गेली, तर बिग बेस्ट म्हणजे गोळे कांदे 30 ते 31 रुपये, मोक्कल 29 ते 30 रुपये या भावाने विकले गेले. मीडियम साईज कांद्यांना 28 ते 29 रुपये, तर गोल्टा 27 ते 28 रुपयापर्यंत विकला गेला. गोल्टी कांदा 23 ते 24 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. विजापूरमधील कर्नाटकमधले कांदे 29 ते 31 रुपयापर्यंत काही वकले, तर बेस्ट क्वालिटी 28 ते 29 रुपयापर्यंत विकले गेले. ॲव्हरेज क्वालिटीला 25 ते 28 रुपयापर्यंत बाजारभाव कर्नाटकमधील कांद्यांना यशवंतपुरा मार्केटमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलायकनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.